क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजीतील संजय गांधी निराधार योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेचा लाभार्थ्यांचं अनुदान आठ महिन्यांपासून थकीत आहे. लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं अनुदानासाठी लाभार्थी वारंवार कार्यालयात हेलपाटे मारत आहेत. मात्र अधिकारी लाभार्थ्यांना अरेरावीची, उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं आर्थिक आणि मानसिक त्रासही सहन करावा लागत आहे. डीबीटीद्वारे थेट अनुदान खात्यावर जमा होतं. त्यासाठी नोंदणी करताना ओटीपी येतो, त्याची लिंक दोन महिने बंद आहे. परिणामी लाभार्थी असूनही अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. याबाबतच्या तक्रारींची दखल घेऊन इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीनं आज पुरवठा कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे उपाध्यक्ष बाबासाहेब कोतवाल यांनी राज्यात आणि केंद्रात सत्ता असूनही स्थानिक आमदार, खासदारांना गोरगरीब गरजू लाभार्थ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नसल्याचा आरोप करत संजय गांधी आणि राष्ट्रीय कुटुंब योजनेच्या थकीत अनुदान प्रश्नी त्वरित लक्ष घालून लाभार्थ्यांना मंजूर झालेल्या तारखेपासूनचं अनुदान मिळावं, स्वस्त धान्य दुकानात शिधापत्रिका धारकांना लॉगिनची नोंद करून त्वरित धान्य देण्याची मागणी केली. या मागणीचं निवेदन पुरवठा अधिकाऱ्यांना देऊन थकीत अनुदान आणि शिधापत्रिकेवरील धान्य त्वरित न मिळाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. या आंदोलनात अजित मिणेकर, राजन मुठाणे, हारून खलिफा, सुदाम साळुंखे, शेखर पाटील, युवराज शिंगाडे, डॉक्टर विलास खिलारे, सचिन साठे, ओंकार आवळकर, रवी वासुदेव, बिस्मिल्ला गैबान यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.